आप्पाचं काम आहे.
हा, हा.
आप्पांनी पंधरा वीस वर्ष झटलेले या ग्रामीण भागात गरिबाच्या अशा रुग्णाचे कामं.
हा, हा. हा, हा. हा, हा.
पंधरा वर्ष त्यांचा न्याय चांगला मिळाला त्यांना.
बदल झाला, चांगली.
चांगली गोष्ट आहे. बरं.
जे महायुतीचं सरकार होतं त्या सरकारनं जर पुरुष मंडळी हा पुरुष मंडळी आपल्या ह्याच्यापुरता असतो, परंतु महिलांसाठी, महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना ही राबवली पूर्ण महाराष्ट्रभर.
हम्म. हा, हा. हा, हा. अच्छा, अच्छा. हा, हा.
त्या योजनेचा आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे असं वाटतं.
हा, हा. म्हणजे लाडक्या बहिणी परिवर्तन घडवून आणलं.
लाडक्या बहिणीनं खूप हा, लाडक्या बहिणीनं लाडक्या भावाला खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे.
अच्छा, अच्छा.
हा.
आणि धीरज देशमुख यांच्या पराजयाचे काय कारण वाटतं तुम्हाला?
आम्ही त्यांच्या पराजयाचे कारण असेल, कारण तो ह्या पाच वर्षामध्ये आमच्या गावामध्ये त्यांची औपचारिकता एक ते दोन वेळेस भेट असेल.
हा, हा. हा, हा.
ममदापूर आणि ममदापूर गाव आणि ममदापूर पाटी यामधून रमेश आप्पा कराड यांना चांगल्या पद्धतीची लीड भेटलेली आहे.
हा. हा.
गेल्या वेळेस जी लीड होती त्याच्यापेक्षा दुपटीनं लीड भेटलेली आहे.
हा.
ते कारण जे आहे ते विकासाच्या आणि जे जनसंपर्क होता तो तुटला असेल, त्याच्यामुळे हा बदल घडलेला असेल.
हा. हा,
आनंद वाटतो रमेश आप्पा निवडून आले.
हा, हा, हा. अच्छा, अच्छा, अच्छा.
सगळ्या गावानं मदत केली, लीड दिली.
हा, हा, हा. क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. राज्यामध्ये अ, विधानसभेच्या निवडणुका होऊन राज्यामध्ये अ, महायुती अ, जे महायुतीनं अ, प्रचंड असं बहुमत मिळवून एक सत्ता स्थापन करण्या अ, करण्याचा दिशेने प्र म्हणजे अ, वाटचाल केलेली आहे आणि महाविकास आघाडीचा इथं म्हणजे दारुण पराभव झालेला आहे. आणि अ, या निवडणुकीमध्ये म्हणजे कोण जिंकल, कोण हरल, कुणाचं सरकार येईल, अ, को- कुणाचा पराजय होईल, कोण विजय होईल, अशा पद्धतीची नागरिकांची जी अ, म्हणजे अ, चर्चा होती त्या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम मिळून महायुतीचं सरकार अ, अ, या ठिकाणी राज्यामध्ये स्थापन होत आहे. या निकालाच्या संदर्भामध्ये राजकीय विश्लेषक विश्लेषक असतील किंवा अ, राजकीय मंडळी असतील, या महावि विशेषतः महाविकास आघाडीचे, ते म्हणतायत किंवा अनाकलनीय, अचंबित आणि म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने संशय घेत आहेत. परंतु जनतेनं दिलेला हा कौल मान्य करून, लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल हा मान्य करायचा असतो आणि त्या मान्य करण्याच्या त- म्हणजे अ, एक अ, स्वरूप म्हणून अ, इथं म- महायुतीचं सरकार अ, स्थापन होताना आपल्याला दिसून येत आहे. तर अ, आपण अ, ममदापूर या गावामध्ये आलेलो आहोत, जे की अ, लातूर ग्रामीण या मतदारसंघामध्ये येत आहे आणि लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये अ, अं, आमदार रमेश आप्पा कराड, विधान परिषदेचे आमदार होते ते रमेश आप्पा कराड हे अ, जनतेतून निवडून गेलेले आहेत आणि अ, धीरज देशमुख, आमदार धीरज देशमुख जे होते या मतदारसंघातले, त्यांचा या ठिकाणी अ, म्हणजे परा पराभव झालेला आहे आणि म्हणून अ, एक अ, बदल झालेला आहे अ, आणि हा बदल जनतेने घडवून आणलेला आहे आणि त्या बदला संदर्भात किंवा म्हणजे परिवर्तन झालेलं आहे या मतदारसंघामध्ये आणि एकंदरीत राज्यामध्ये जे म्हणजे महा महायुतीची लाट आली आहे त्या संदर्भात आपल्याला बोलण्यासाठी सामान्य नागरिक या ममदापूरकर आहेत. तर आपल्याला काय वाटतं या म- निव- म्हणजे अं, निकालासंदर्भात किंवा म्हणजे लातूर ग्रामीणमध्ये परिवर्तन झालं, रमेश आप्पा कराड निवडून आले, तर काय वाटतंय का?
आप्पाचं काम आहे, आप्पांनी पंधरा वीस वर्ष जखलेले आहेत या ग्रामीण भागात, गरिबाच्या असो रुग्णाचं कामं, आणि पंधरा वर्ष त्यांचा न्याय चांगला मिळाला त्यांना.
हा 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 म्हणजे न्याय मिळाला असं वाटतंय. म्हणजे पंधरा वर्षापासून दोन हजार नऊ पासून आप्पाचा प्रयत्न होता, परंतु ते हा
हा हा हा प्रयत्न होता. आतापर्यंत गेल्या वर्षी झालं तर नोटा लांब मतदान पडलं होतं, विधान परिषद घेतलं, कामं केल्यामुळे त्यांना फळ मिळालं बाबा हे.
हा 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 अच्छा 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 म्हणजे अं, बदल होणं अपेक्षित होता असं तुम्हाला वाटतं?
हा हा.
अच्छा अच्छा अच्छा. काय वाटतंय आपल्याला?
बदल होणं अपेक्षित होतं, बदल झाला, चांगली गोष्ट.
चांगली गोष्ट आहे. बरं बरं. तर अ, या ठिकाणी ममदापूरचे जे नागरिक आहेत ते या बदला संदर्भात अ, म्हणजे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना खुश आहेत किंवा रमेश आप्पा कराड हे पंधरा वर्षापासून प्रयत्न करत होते आणि ते आमदार झालेत म्हणून त्यांच्या एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया. तर आपल्याला काय वाटतं या निकाला संदर्भात?
अ, जवळपास दहा वर्ष झालं रमेश आप्पा कराड या मतदारसंघात आमदार नसतानाही कार्य करत आहेत.
हा हा हा
तळागाळातील लोक म्हणा, कोणाच्या लोकांच्या समस्या म्हणा, गावातील रस्ते म्हणा, कुठलं सभागृह म्हणा किंवा धार्मिक जे कार्य आहेत, एखादा भजनकरी मंडळीपासून इथपर्यंत भजनकरीचं साहित्य म्हणा, समजा एक रस्ता आहे, रस्त्याची समस्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा आप्पानं त्यांच्या खिशातून जेवढा होईल तेवढा निधी अ, ममदापूरच्या ग्रामीण जनतेला दिलेला आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
ममदापूरच म्हणून नाही, अख्ख्या ग्रामीण भागामध्ये आप्पाचं पदावर नसताना हे आमदारापेक्षा जास्त कार्य आहे.
हा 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 हम्म. हम्म. हा हा हा
हा, मी असं एक सामान्य नागरिक या नात्यानं म्हणतो की रमेश आप्पा कराड हे लोकनेते नाहीत, लोकांनी त्यांना केलेला एक आमचा एक माणूस आहे, ते म्हणजे घरातला कारभारी आहे.
हम्म. हम्म. हा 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 बरं बरं बरं
लोकांना आम्हाला तो राजकारणी वाटत नाही आम्हाला, कारण की आमच्या घरातच एक माणूस आहे भाऊ असं वाटतं ते.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
हा, त्यांचं कार्य तर आप्पाला फोन केला, आप्पा माझ्या असा समस्या होता.
हा
हा हा कराड.
म्हणजे हे कारण आहेत म्हणजे रमेश आप्पा कराड यांचा जो संपर्क आहे हा तो कामाला आला.
आणि विशेष हा संपर्क सामान्य कार्यकर्ता असेल किंवा त्या पक्षाचा पदाधिकारी असेल, प्रत्येकाला आप्पापर्यंत जायची गरज नाही.
हा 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 हम्म. हम्म.
गावात लगेच दुसऱ्या दिवशी जी समस्या आहे ते समस्याचं निवारण आप्पाच्या माध्यमातून झालेलं आहे आमच्या मतदारसंघामध्ये सर्वच.
हा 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 म्हणजे अं, एकंदरीत अं, ही जी परिवर्तन झालेलं आहे त्या परिवर्तन परिवर्तनाबद्दल आपल्याला चांगलं वाटत आहे. म्हणजे हा
हा, चांगलं वाटत आहे, कारण की मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये आप्पासाठी अ, उमेदवारी भेटली नाही, अ, सेनेचे सचिन देशमुख यांना उमेदवारी भेटली, परंतु लोकांच्या मनात आप्पाविषयी जे प्रेम होतं ते आम्ही नोटाला व्यक्त करून दाखवले लोकांनी.
हा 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 म्हणजे यावेळेस मॅनेज झालं नाही म्हणजे असं म्हणायचं नाही.
नाही नाही नाही, मॅनेज होणारा आमदार नाहीच आमचा.
नाही नाही म्हणजे झालंच नाही म्हणजे अं, कारण एकोणीसला असं बोललं बोललं जातं किंवा सर्वांना स- सर्वश्रुत आहे की अं, स- शिवसेनेला मतदारसंघ देऊन मॅनेज केला होता, अशा पण चर्चा होती म्हणून.
हा. हा. हा, चर्चा होते.
म्हणजे गेल्या वर्षी जर रमेश आप्पा असते तर कदाचित निवडून आले असते का असं वाटतं?
आले असते, आले असते, आले असते, कारण की जनतेवरलं प्रेम, त्यांचं कार्य हे मतदारसंघात चांगल्या पद्धतीचं आहे.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा
आणि ह्या वेळेस जे महायुतीचं सरकार होतं त्या सरकारनं जर पुरुष मंडळी हा पुरुष मंडळी आपल्या ह्याच्यापुरता असतो, परंतु महिलांसाठी, महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना ही राबवली पूर्ण महाराष्ट्रभर.
हम्म. हा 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 अच्छा अच्छा हा हा
त्या योजनेचा आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे असं वाटतं.
हा हा म्हणजे लाडक्या बहिणीनं परिवर्तन घडवून आणलं.
लाडक्या बहिणीनं खूप, हा लाडक्या बहिणीनं लाडक्या भावाला खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे.
अच्छा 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 आणि धीरज देशमुख यांच्या पराजयाचे काय कारण वाटते तुम्हाला?
हा, आता आम्ही त्यांच्या पराजयाचे कारण, कारण तो ह्या पाच वर्षामध्ये आमच्या गावामध्ये त्यांची औपचारिकता एक ते दोन वेळेस भेट असेल.
हा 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 हा
हा हा
म्हणजे भेटी संदर्भात म्हणजे भेटी गाठी नव्हत्या किंवा म्हणजे काम कामासंदर्भात काय वाटतं तुम्हाला?
कामाचं मी एक रत्नामी लातूरला राहतो.
नाही, आता त्यांचा पराजय तर झाला झाला पण पण नेमकं कारण काय असू शकतं, म्हणजे नेमकं बदल व्हायचं?
हा, आपण कारण की मतदारसंघामध्ये काम आणि लोकांशी संपर्क हा सर्वात महत्त्वाचा असतो.
हा हा हा
हा, सामान्य जनतेमध्ये कसं असतं, माझा बाबा एखाद्या घरातला कारभारी बी झाला, बाबा या कारभाऱ्याकडून अपेक्षा ठेवतं माणूस, तसं ह्या ठिकाणी कुठलं तर कामामध्ये कमी पडले असते, त्यामुळे पर पराजय हा झाला असेल.
हा हा अच्छा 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 हा हा अच्छा अच्छा अच्छा.
हा
म्हणजे आता सरकार महायुतीचं आलेलं आहे, लाडक्या बहिणीने आणि इथल्या सर्वसामान्य जनतेने म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात.
आमच्या ह्या ममदापूर आणि ममदापूर गाव आणि ममदापूर पाटी यामधून रमेश आप्पा कराड यांना चांगल्या पद्धतीची लीड भेटलेली आहे.
हा हा हा
गेल्या वेळेस जी लीड होती त्याच्यापेक्षा दुपटीनं लीड भेटलेली आहे.
हा
ममदापूर पाटीमध्ये जवळपास तीनशे अठ्ठ्याण्णव तीनशे अठ्ठ्याण्णव ममदापूर पाटीमध्ये आणि खल्ल्या गावामध्ये सत्याऐंशी मताची भरघोस लीड भेटलेली आहे.
हम्म हम्म अच्छा
हा, कारण की या पार्टीमध्ये आप्पाने फक्त एकच वेळेस येऊन गेले, ऋषीबाई एकदा आले ग्रामीण भागामध्ये, आमच्यासोबत फिरणारा मोठा कुणी का
हम्म हा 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 म्हणजे विकास होईल असं वाटतंय तुम्हाला लातूर ग्रामीणचा विकास? हा
ह्या मागचा जर दहा वर्षाचा जर वेळ बघितला आपण, काळ बघितला, गावामध्ये ज्या टायमाला बीजेपीचं ग्रामपंचायत आली दहा वर्ष, तेव्हापासून आमच्या गावामध्ये पूर्वी रस्ते नव्हते, पाण्याचा प्रश्न होता.
हम्म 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 हा हा
तर आज पेवर ब्लॉकचे रस्ते, सिमेंट काँक्रीटचे रस्ते, सिमेंट काँक्रीटच्या नाल्या, रस्त्याला एल ई डी, पाण्याची समस्या, फिल्टर पाण्याचं आणि चोवीस तास लाईट, ही आमच्या गावातल्या समस्या जी होत्या ते पूर्ण झालेल्या आहेत.
हम्म हा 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 हम्म हम्म
हा,
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आता महा महाविकास आघाडीला नाकारून महायुतीचं सरकार येणार आहे, तर महायु महायुतीच्या सरकारबद्दल तुम्हाला तुमच्याकडून अपेक्षा काय आहेत आता आणखी, म्हणजे काय व्हायला पाहिजे परिवर्तन आणखी?
यामध्ये कसं आहे आता
आता सरकार सरकारनं काही म्हणजे महायुतीने जे मॅनिफेस्टो दिला होता त्याच्यामध्ये लाडकी बहिणीला एकवीसशे रुपये असेल किंवा शेतकऱ्यासंदर्भात असेल, होतील असं वाटतंय का तुम्हाला? पूर्ण होईल?
आता या आता सरकार स्थापन झाली येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये, त्या महायुतीच्या सरकारकडून एकच अपेक्षा आहे जे की प्रत्येक पक्ष जे आहे आपलं जाहीर जाहीरनामा देतो, आश्वासन देतो, परंतु महायुतीच्या काळामध्ये शंभरपैकी अठ्ठ्याण्णव हे जे जाहीरनामे केले ते पूर्ण झालेले आहेत.
हा हा हम्म हम्म
आणि ह्या वेळेस लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये होते, त्याचे एकवीसशेही मिळणारच.
अच्छा
हा, आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्याचा जे हमी भावाचा बोललेला आहे, हा हमी भाव हा टोटल केंद्र सरकार ठरवतो, राज्य सरकार एकटा ठरवत नसतो.
अच्छा. लातूर ग्रामीणमध्ये जे घराणेशाहीबद्दल बोललं जाते ती नाकारली असं वाटतंय का तुम्हाला लोकांनी? हे बी असू शकते का कारण?
हा, लातूर आता लातूर शहरामध्येच बघा ना तुम्ही ग्राम, हा घराणेशाहीचं कसं आहे, एक मिनिट, तुमचं कार्य जर चांगलं असेल हा तर ना करू शकत नाही.
नाही नाही, ग्रामीण ग्रामीण मध्ये सुद्धा धीरज देशमुख होते ना. हा हा हा
मी पहिलेच म्हणलं तुम्हाला, हा तुमचं कार्य जर चांगलं असेल तर तुम्हाला ना करू शकत नाही कोणी.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा.
हा.
तर या ठिकाणी रमेश आप्पा कराड यांचा जो संपर्क आहे आणि त्यांनी जे विधान परिषदेच्या माध्यमातून किंवा जनसंपर्काच्या माध्यमातून जी नाळ मतदाराशी जोडली होती तेच फलित झालं आणि ते निवडून आलं असं सांगितलं. तर सर काय वाटतंय आपल्याला, लातूर ग्रामीणमध्ये रमेश आप्पा कराड यांचा विजय झालेला आहे आणि धीरज देशमुख यांचा पराजय झाला, तर काय कारण वाटतं किंवा कशामुळे झाला असं असं वाटतंय?
हे कारण जे आहेत ते विकासाचे आणि जे जनसंपर्क होता तो तुटला असेल, त्याच्यामुळे हा बदल घडलेला असेल.
हा हा हा
तसंच तो बदल असा घडलेला नाही, साधारणतः बदल खूप मोठ्या फरकाने घडलेला आहे.
हा हा हा
तर साधारणतः ममदापूर पाटी आणि ममदापूर गाव असे दोन्ही बूथ आहेत आमच्याकडे.
हा हा
तर गावामधून सत्याऐंशी मतांनी भाजपला लीड मिळालेली आहे आणि पाटीहून तीनशे अकरा, म्हणजे साधारणतः दोन्ही जर काउंटिंग केलं तर तीनशे अठ्ठ्याण्णव,
हा अच्छा अच्छा अच्छा. हा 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 हा
म्हणजे खूप मोठी लीड मिळालेली आहे. जे पक्षाला तीनशे क्रॉस करता आलं नाही मतदान बूथवर, पण ते लीडच्या मला तीनशे अठ्ठ्याण्णव झालेले आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
त्याचे कारण आहे,
नाही, कारण ही झालं तुमच्या गावाने लीड दिली, सगळं झालं, पण रमेश आप्पा कराड आणि धीरज देशमुख यांच्या जी लढत होती त्या या परिवर्तन झालं, त्या परिवर्तन परिवर्तन तुम्हाला चांगलं वाटतंय का?
परिवर्तन व्हायलाच पाहिजे आणि झालंच पाहिजे. ते झालं, ते खूप छान झालेलं आहे.
अच्छा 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 अच्छा. तर काय वाटतंय आपल्याला लातूर ग्रामीणमध्ये रमेश आप्पा कराड निवडून आले आणि धीरज देशमुख यांचा पराजय झालाय, तर तुम्हाला काय वाटतंय नेमकं कशामुळे झाला असेल, काय झालं असेल?
आम्हाला आनंद वाटतो रमेश आप्पा निवडून आले.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
सगळ्या गावानं मदत केली, लीड दिली,
हा हा हा.
त्याच्यात
जे जनतेचे जे कामं आहेत ते काम रमेश आप्पा करतील असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के करतात.
हा हा हा. अच्छा अच्छा.
पूर्वी बी आमच्या गावाला चार सभागृह दिलेत रमेश आप्पांनी आणि त्याच्यामुळेच हे सगळं एवढा बदल घडला.
हा हा हा. बरं बरं बरं. अच्छा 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 अच्छा. म्हणजे बदल जो झालाय तो नक्की चांगला आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
शंभर टक्के.
ओके ओके. काय वाटतंय आपल्याला लातूर ग्रामीणच्या संदर्भात, लागलेल्या निकाला संदर्भात काय वाटतंय?
चांगलं चांगलं लागलं.
चांगला लागलाय. तर ओके. तर अशा पद्धतीने आपण ममदापूर या गाव गावामध्ये आलेलो आहेत आणि ममदापूर गावाने तीनशे अठ्ठ्याण्णव मताची लीड बीजेपीला म्हणजेच रमेश आप्पा कराड या उमेदवाराला दिली होती आणि त्याचंच फलित असं झालं की मोठ्या म्हणजे जी प्रतीक्षा होती रमेश आप्पा कराड यांना दोन हजार नऊ पासून जनतेतून निवडून येण्याची, तर जनताच उत्स्फूर्तपणे प्र प्रतिक्रिया देते की आम्हाला रमेश आप्पा कराड हेच आमदार पाहिजे होते. दोन हजार एकोणीसला जर रमेश आप्पा कराड यांना उमेदवारी मिळाली असती तर कदाचित ते सुद्धा त्यावेळेस सुद्धा आमदार झाले असते, अशी सुद्धा जनतेतून म्हणजे अ, चर्चा किंवा म्हणजे मत व्यक्त करत आहेत. तर अं, या हा जो ग्रा लातूर ग्रामीण मतदारसंघ आहे हा अतिशय अ, अ, चर्चेचा म- मतदारसंघ होता आणि या मतदारसंघामध्ये विलासराव देशमुख यांचे पुत्र अ, अ, पालकमंत्री लातूर जिल्ह्याचे अ, मा- माजी पालकमंत्री कॅबिनेट मंत्री राहिलेले अमित देशमुख यांचे बंधू अ, या- अ, हे धीरज देशमुख हे उभारलेले होते आणि एक अ, प्रतिष्ठेची लढाई अ, या ठिकाणी झालेली होती आणि त्याच्यामध्ये रमेश आप्पा कराड यांनी अ, बाजी मारलेली आहे. तर आपणाला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून निश्चित कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.